दोन्ही सद्गुरूचे लाभले भाग्य आपले उदयाशी आले. धन्य धन्य सद्गुरु राया, धन्य धन्य सद्गुरु राया, तूच तारणवाला. तुमचे नाव मी घेऊन गातो फड प्रसंगाला.
दाजी गजी गदाजी रामदाजी वदाजी चल हरी हरी.
सांगा ज्ञान मार्ग आम्हाला लागतो चरणाला, लागतो चरणाला. द्यावी मती आज तुम्ही आम्हाला सभेत गायला.
दाजी गजी गदाजी रामदाजी वदाजी चल हरी हरी.
दत्त सावताळ प्रसन्न झाले गणपत बाबांना, गणपत बाबांना. गुरु दत्तात्रय कवी गोदाराम वडगाव मुलीला.
दाजी गजी दाजी रामदाजी वदाजी चल हरी हरी.
धन्य धन्य सद्गुरु राया, तूच तारणवाल हो, तूच तारणवाल. तुमचे नाव आम्ही घेऊन गातो पड प्रसंगाला. पाराजी भाऊ म्हणले होते इथं अंदाज घ्यावा लागतो. बरोबर आहे भाऊ, रेल्वे जवळून जात आहे आणि म्हणून जीवनामध्ये गाडी फार महत्वाची आहे. गाडी जर हुकली तर फार वाट पाहावी लागते. आपल्या सर्वांना अनुभव आहे, सेकंदाहून गाडी हुकती, मिनिटावरून गाडी हुकती, काही क्षणावरून सुद्धा गाडी हुकती. आणि म्हणून ही भगवंताची गाडी कशी आहे पहा. राजू भाऊ, तुम्ही विषय काही लावलेला नाही, परंतु मी पद म्हणणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय विषय लावायचा तो लावा. ही जी गाडी आहे ही आगगाडी जन्मापासून मृत्यूपर्यंतची गाडी आहे. ही गाडी हुकू द्यायची नाही. इथं बसलेले जे सगळे मानकरी आहेत यांना ती वेळ कळालेली आहे आणि म्हणून ते या परमार्थाच्या गाडीमध्ये बसले आहेत. बाकी भाऊ, प्रपंचाच्या गाड्या भरपूर चालू आहेत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपेतही पुन्हा प्रपंचाचे स्वप्न पडणाऱ्या गाड्या आहेत जगामध्ये सगळ्या. परंतु आजची गाडी फार वेगळी आहे. ही गाडी आहे शिवनामाची.